नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरुपा आता मीराला म्हणत असते, मीरा अगं राईचं तेल लावून जर असा हातांचा रगडा केला ना की बघ असला कसला भारी फरक पडतो, हात दुखतच नाही अजिबात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, शी कसलं नाव आहे हे रगडा, कसं वाटतंय ते म्हणायलास. नाही नाही मीरा, तू यांचं काही ऐकू नको, हे बघ मी तुला मस्त मसाज करून देते, तुला खूप बरं वाटेल. त्यावर लगेच निरुपा म्हणू लागते, ए हा मसाज शब्द कसा वाटतो ग, विचित्र नाही तर. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, आई प्रॉपर टेक्निकल नाव येते आणि मसाज केल्यानंतर अगदी शरीराला आराम मिळतो, एक नंबर भारी असतं ते. त्यामुळे मीरा मी तुझा मस्त मसाज करून देते हा. तेव्हा निरुपा म्हणू लागते, चल ग सोड ग, हो बाजूला. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई देविका म्हणजे कसं आहे ना, फुलांचे हार बनवणे हे माझं रोजचं काम आहे, त्यामुळे ना मला या मसाजची या रगड्याची गरज नाही हो, मला कसलाच त्रास होत नाही, त्यामुळे ना मी जाते, मी ना स्वयंपाकाचं बघते. त्याच वेळेस आता लगेच मीरा उठणार, तेच निरुपा म्हणू लागते, ए स्वयंपाकाचं तू नाही बघायचा, तू कुठेही जायचं नाही आहे, तू माझ्याबरोबर चल बरं, ए बरं माझ्याबरोबर. असे म्हणत निरुपा मीराचा हात पकडते आणि तिला इकडे हॉलमध्ये सोफ्याच्या खुर्चीवरती बसवते आणि म्हणू लागते, मीरा बाळा आता तू इकडनं कुठे बी हलायचं नाही, कसं आहे ना तू दिवसभर एवढे ऑर्डरी देते, एवढं दुकान सांभाळते, थकली असेल ना तू. आता मात्र मीराला धक्काच बसतो, हे सगळं काय चालू आहे आपल्या घरात. तेव्हा सत्या आता धूमकेतूला असतं, धूमकेतू एन्जॉय कर एन्जॉय कर, मस्त मजा मारून घे. सगळेजण आता निरुपाकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण सासूबाई स्वयंपाकाचं. तेव्हा निरुपा म्हणू लागते, जेवायचं आता बघायचं फक्त, म्हणजे इथे बसून कसं जेवायचं हे बघायचं, जेवण काय बनवायचं काय नाही याचा विचार तू अजिबात करायचा नाही, समजा काही मी करणार आहे तोपर्यंत तू इथे आराम कर. हे बघ इथे उशी पण आहे, असं मस्त उशीला पाठ टेकून बसायचं म्हणजे तुला अगदी आरामात वाटेल. त्याच वेळेस आता इकडनं किचनमधनं देविका हे सगळं बघत असते. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, अच्छा ही बाई मीराला गाजर देते काय, आता बघच मीही कसं गाजर देते, दाखवतेस तुला. असे म्हणत धावतच देविका हॉलमध्ये येते. सगळेजण आता देविकाकडे बघू लागतात. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, मीरा अगं तुला काही मागवायचं आहे का, तुला काही भूक वगैरे लागली का, मला सांग बरं, तुझ्यासाठी मी चीज केक मागू का? त्याच वेळेस निरुपा वाकडं तिकडं तोंड करते, ए कसला आलंय ते चीज केक, उगाच असलं काही खाऊ घालू नको मीराला. थांब मीरा, मी तुझ्यासाठी ना मस्त ना खवा घालून ना गाजराचा हलवा बनवते, तुला खूप आवडेल हा. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही नको सासूबाई, अहो मला या सगळ्याची गरज नाही आहे, मला एवढी भूकही नाही आहे, नका करू माझ्यासाठी एवढे कुटाणे. त्यावर निरुपा म्हणू लागते, जमणार नाही, मी बनवणार म्हणजे बनवणार, तोपर्यंत तू इथेच आराम करायचा. हे घे उशी आणि असं पाठ टेकून बैस बरं, म्हणजे तुला एकदम आरामात वाटेल. आता मीराला काय बोलावं काय करावं काही सुचत नाही. ती सत्याकडे बघू लागते. त्यावर सत्य म्हणू लागतं, धूमकेतू घे घे आनंद घे या सगळ्याचा, अगं तुझं स्थान वाढलं या घरातलं, तुला खूप प्रेम मिळायला लागलं, त्यामुळे या प्रेमाची सवंग करून घ्यायला पाहिजे धूमकेतू, तू टेन्शन घेऊ नको. आता मात्र तेवढ्यात लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, ही बाई काय करते, स्वयंपाकाच बनवते काय, थांब मी पण दाखवते, मी काही कमी नाहीये, थांब मी आलेच. असे म्हणत देविका पंकजला म्हणू लागते, पंकज एवढा टेबल बाजूला करतो का, मी आलेच हा. पंकज पटकन उठतो, कारण त्यालाही चाळीस टक्के पैसे घ्यायचे असतात ना कानातल्याचे, त्यामुळे देविका म्हणेल ते करायला तो तयार असतो. आता पंकजने टेबल बाजूला केलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच देविका आपल्या रूममधनं पार्लरचं खूप काही सामान घेऊन येते आणि मीराला म्हणू लागते, मीरा चल तू या टोकरीत पाय ठेव, मी ना तुझी नील सेल्फ करून देते आणि मस्त मेनिक्युअर पेडिक्युअरही करते, तुला अगदी बरं वाटेल. असे म्हणत आता देविका पटकन मीराच्या पायाजवळ बसते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही गं देविका, मला हे सगळं करायची सवय नाही आहे आणि मुळात म्हणजे तू माझ्या पायांना हात लावा असं मला वाटत नाही गं, त्यामुळे प्लीज देविका मला नको हे. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही या मीरा, माझं कामच आहे हे, मला सवय आहे अगं हे सगळं करायची, तू नको टेन्शन घेऊ, तू पटकन पाय दे बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, मी ठेवते पाय. आता मीरा त्या पाण्यात पाय ठेवते. देविका आता लगेच ब्रश घेऊन मीराचे नील साफ करू लागते. आता मात्र सत्या आजी सगळ्यांना धक्काच बसलेला असतो, चक्क आपल्या घरात मीराची एवढी काळजी. सगळेजण आता या दोघींची लगबग बघत असतात. तेवढ्यात लगेच आता निरुपा येते. आता निरुपाने मस्त मीरासाठी जंजिरा हनीटी बनवली असते. आता लगेच निरुपाच्या पाठीमागं रवी उभा असतो. रवीच्या हातात मस्त ट्रे असतो, त्यात पापडी वगैरे असते, ज्यूस असतो. आता हवं नको ते सगळं काही मीराला लागेल ते आणलेलं असतो. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो हे समज कशासाठी? तेव्हा निरुपा म्हणू लागते, तू काहीही बोलायचं नाही, तू फक्त आरामात बसायचं इकडे, मी तुझ्यासाठी ना मस्त ती जंजिरा हनीटी काय असते ना ते आणले बरं का, मस्त पिऊन टाकायचं. त्याच वेळेस आता देविका पटकन मीराचा हात पकडते आणि म्हणू लागते, मीरा आता मी ना तुझ्या हातांची नील साफ करते हा, आता अजिबात इकडे तिकडे हलू नको, इकडेच बघ, बघ किती मस्त केलेत मी. त्याच वेळेस आता निरुपा मनाशीच म्हणू लागते, अच्छा म्हणजे हे समज करून तू मीराचं मन जिंकायला बघते काय, थांब तुला दाखवतेस, नाही तुझं गाजर मुळासकट तोडून खाल्लं ना तर नावाची निरुपा नाही. तर आता पंकजलाही धक्काच बसतो, चक्क देविका मीराच्या पायाशी, मीराचे पाय धरते, ते पण एका कानातल्यासाठी. अरे बापरे, अवघडच आहे. त्याच वेळेस आता पंकज देविकाला मुद्दा म्हणू लागतो, देविका अगं ही इकडची बाजूची क्रीम नाही का, ती लाव ना मीराला. तेव्हा लगेच आता रागाच्या भरातच देविका पंकजकडे बघते आणि म्हणू लागते, पंकज ती किती महागडी क्रीम आहे तुला माहिती आहे? त्याच वेळेस आता लगेच रिया सगळेजण देविकाकडे बघू लागतात, कारण देविका सौजन्य तुटण्यावरती थोडासा वेळ आलेला असतो ना. तेव्हा लगेच आता पंकज तिला खुणावतो, बेबी. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, नाही मला म्हणायचं आहे महागडी क्रीम आहे पण आपल्या माणसांसाठी काहीतरी, हो की नाही? मी आपल्या माणसांसाठी काहीही करू शकते, मी ही क्रीम मीराला लावणार, पण पंकज ही पायांना हातांना लावायची नाही, ती फेसला लावायची क्रीम आहे ना. मीरा मी तुझ्या फेसला ही क्रीम नक्की लावेल. आता मात्र लगेच रिया सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नको ना गं देविका, थांबव गं हे सगळं, मला सवय नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मीरा होईल तुला हळूहळू सवय, मला सवय आहे की नाही? अगं मी पार्लर चालवत होते ना तेव्हा दिवसभर मला हे असं काम असायचं आणि मग माझा शिकून काय उपयोग जर घरच्याच माणसांना मी कामं नाही आली तर. त्याच वेळेस निरूपा रागानेच देविकाकडे बघते आणि म्हणू लागते, मीरा बाळा चल बरं पटकन तू ही हनी टी पिऊन घे बरं, चल बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते ठीक आहे. त्याच वेळेस देविका लगेच मीराचा हात ओढते, तिला वाटतं की हिला कप पकडावा लागेल आणि मग ही निरूपाचा तो काय हनी टी चहा वगैरे काय आणलंय ते पिऊन टाकेल. नाही नाही नको मीरा, हलू नको, माझं काम चालू आहे ना. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई मला कप नाही पकडता येणार. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मीरा तुला कप पकडायची गरजच नाही, तू एवढे कष्ट घेऊ नको. रवी पटकन ती स्ट्रॉ आण बरं. आता रवी लगेच एक स्ट्रॉ देतो. आता निरूपा मस्त त्या स्ट्रॉने मीराला ती हनीटी पिऊ घालते आणि त्यानंतर स्वतःच्या हाताने पापड भरवत असते. आता मात्र सत्या असा कसा खुश झालेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा ही मीराचा एक हात पकडते आणि म्हणू लागते, मीरा इकडे आण, मी तुझा हात चेपून देते हा. तर इकडनं देविका म्हणू लागते, नाही मीरा मी तुझी मसाज करते ना, तू अजिबात हलू नको बरं. दोघी जणी आता मीराचे हात ओढत असतात, मीराची इकडे तिकडे ओढाओढ सुरू असते. आता रवी सगळेजण आता या दोघींकडे बघतच असतात. तर इकडे आता रात्रीची वेळ झालेली असते. आता रात्री मात्र सत्या आणि निरूपाने जो प्लॅनिंग ठरवलेला असतो ना त्याप्रमाणे आता दोघेही रात्री अंधारात तो बोर्ड घेऊन आता मीराच्या दुकानासमोर आलेले असतात. आता दुकानाच्या बाहेर येताच सत्या म्हणू लागतो, निरूपा हळू बोलायचा, मोठ्याने बोलायचं नाही, कुणी जर ऐकलं ना तर चोर समजून आपल्याला मारतील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, अरे पण सत्या बोर्ड कुठे लावायचा आहे? त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं हळू म्हटलो ना तुला, अगं आवाजाचं बटन कमी कर की. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो आपण ना दुकानात ठेवूया. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं बोर्ड दुकानात ठेवल्यानंतर कशाला कोण बघेल, नाही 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 आपल्याला दुकानात नाही ठेवून नाही येणार. त्यावर लगेच निरुपा म्हणू लागते, मग आपण इथे बाहेर ठेवायचा खाली चालेल? त्यावर सत्य म्हणू लागतो, नाही निरुपा, अगं खाली कुणाचं एवढं लक्ष जाणार नाही, बोर्ड असा वरती लावावा लागेल, हो की नाही? त्यावर लगेच आता निरुपा म्हणू लागते, ए सत्या काय चालू आहे तुझं, इथे नको तिथे नको असे ओरडतच आता निरुपा सत्याला म्हणते. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरुपा अगं आवाजाचं बटन कमी कर सांगितलं ना तुला, केवढ्याने ओरडते? अगं आजूबाजूचे लोक जर आवाजाच्या दिशेने इकडे आले ना तर आपलं काही खरं नाही, चोर म्हणून कुटतील मला, आणि तू काय, तू होशील फरार आणि माझ्यावरती सगळा काही भार देशील ढकलून आणि होशील मोकळी आणि लोक मारतील मला. त्यावर लगेच निरुपा म्हणू लागते, नाही रे सत्या असं नाही करणार मी, मी कशाला असं करेन? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू काय काय करू शकते ना मला चांगलंच माहिती आहे निरुपा, माझा काय तुझ्यावरती विश्वास नाही आहे. त्यावर लगेच निरुपा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, आता मोठ्याने नाही बोलत, चल पटापट आवरून घे आणि हा बोर्ड लावायचा आहे वरती, मग आता कसं काय करायचं रे सत्या? तू एक काम कर, तू ना मला उचलून घे, मी ना पटकन हा बोर्ड लावते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे. असे म्हणत सत्या पटकन आता निरुपाला उचलायला जाणार. तेच सत्याला धक्का बसतो. तेव्हा तो म्हणू लागतो, ए निरुपा अगं काही काय सांगायली, तुला उचलल्यानंतर मला काय माझं कंबरडं मोडून घ्यायचं आहे का? नाही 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 आपण नाही उचलू शकत तुला, जमणार नाही आपल्याला ते. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, तुला जमणार नसेल पण मला जमेल ना, मी तुला उचलते, आ, हो की नाही? मी तुला उचलल्यानंतर तू पटकन बोर्ड लावून दे, चालेल? त्यावर सत्या म्हणू लागतो, मला सत्या दादा म्हणतात सांगलीचा मला, तू मला उचलणार तुझा हात गळून पडेल, जमणार नाही तुला ते. त्यावर निरुपा म्हणू लागते, हो खरंच सत्यदादा ताकद आहे ना, नाही जमणार, मग आता काय करायचं सत्या, लावता येईल की नाही आपल्याला बोर्ड? पण आपल्याला काही करून हे काम करायचं आहे बरं का, तशी त्या देविकाची चांगलीच वाट लागणार नाही. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो बघितलं ना ती बबडी किती पुढं पुढं करायली रियाच्या आणि मीराच्या, तुला दिसतंय ना? त्यावर लगेच निरुपा म्हणू लागते, हो डबल गेम खेळायली ती देविका, आता बघ मी तिला दाखवतेच, उद्या सकाळी एकदा का हा बोर्ड वाचला ना लोकांनी, मग बायका कशा रांग लावतायत बघच. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, निरुपा एक मिनिट, मी या स्टूलवरती उभी राहतो आणि हा बोर्ड लावतो. आता सत्याने दुकानाच्या वरती हा बोर्ड लावलेला असतो. त्याच वेळेस त्यावरती लिहिलेलं असतो, संक्रांतीसाठी स्पेशल ऑफर, मसाज फेशियल फ्रीमध्ये करून मिळेल, आणि खाली निरुपाने स्वतःच्या घरचा पत्ता टाकलेला असतो. आता मात्र लगेच निरुपा तो बोर्ड वाचताच खुश होते आणि लागते, सत्या आता बघ सगळं फ्री म्हटल्यानंतर उद्या घरी कशी बायकांची रांग लागते आणि ही मसाज फिसाज करायची लय हौस आहे ना या देविकाला, मग बैस दिवसभर उद्या बायकांची मसाज करत फ्रीमध्ये असे म्हणत आता सत्या आणि निरुपा हसू लागतात. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, पण सत्या आपलं काम नक्की होईल ना, म्हणजे लोक येतील ना बायका, नाहीतर उद्या सकाळी मीरा आली आणि तिने जर दुकान उघडायच्या वेळेस हा बोर्ड बघितला आणि काढून टाकला तर मग काय करायचं सत्या, मग तर आपला प्लॅन फ्लॉप होईल. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरुपा टेन्शन घेऊ नको, जिथे प्लॅन थकतात ना तिथे सत्याचे नवीन प्लॅन उभे असतात. अगं उद्या सकाळी धूमकेतूला मी येऊच देणार नाही, मी दुकान उघडायला येईल, म्हणजे धूमकेतूला येईपर्यंत बायकांनी बघितलेलं असेल, हो की नाही. त्यावर लगेच आता निरुपा म्हणू लागते, हो टॅलेंट आहे हा तुझ्या डोक्यात, चल चल आता जाऊया आपण, असे म्हणत निरुपा आणि सत्या दोघेही तिकडनं घरी निघालेले असतात. तर इकडे आता सोसायटीजवळ येताच समोरच पंकज आणि देविका चाललेले असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज आपलं काम एक नंबर भारी झाला, आता बघ उद्या मस्त मज्जा येणार आहे. तेवढ्यात पाठीमागनं निरुपा आणि सत्या येतात. आता समोर देविका आणि पंकजला बघताच निरुपा म्हणू लागते, एक मिनिट, कुठे हिंडता एवढ्या रात्री तुम्ही, काय चालू आहे तुमचं, एवढ्या रात्री कुठे गेले होता तुम्ही, लवकरात लवकर सांगा. त्यावर लगेच पंकज लागतो, मम्मा ते. त्याच वेळेस आता देविकाला वाटतं की हा बबड्या खरंच आपल्या मम्माला सांगून तर जाणार नाही. देविका पटकन विषय बदलते आणि लागते, आई पण तुम्ही एवढ्या रात्री कुठे गेला होता, आम्हाला ते सांगा ना, काय चालू आहे तुमच्या दोघांचं. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, ते आपलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते आपलं आम्ही असंच फिरत होतो, खूप थंडी आहे ना, अरे बापरे कुडकुड कुडकुड करतात दात, निरुपा अगं कसली थंडी वाजायली, असे म्हणत आता सत्याने डोळ्याच्या इशाऱ्याने निरुपाला खुणावलेलं असतो. त्याच वेळेस निरुपाही हाताची घडी घालते आणि मग ते अरे बापरे बापरे खूप थंडी वाजून आली मला, असे म्हणत दोघे आता थुडथुड थुडथुड उडत जणू काही खूपच थंडी पडली की काय अशा पद्धतीने आता घरी निघालेले असतात. त्याच वेळेस पंकज लागतो, एवढी थंडी कशी पडली अचानक, एवढे कुडकुड करत कसे काय गेले हे, नेमकं भानगड काय. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, बरं झालं ना इकडनं कटली ती बाई, अरे उगाच तिने सतरा प्रश्न विचारले असते आणि तू सांगून मोकळा झाला असता, बरं झालं ती बाई गेली इकडनं, आपली कटकट तरी गेली. पण आता उद्या सकाळी कळेल आपण काय केलंय ते. उद्या सकाळी हिचा गेम झाल्यानंतर ते वाण पंकज आपल्यालाच मिळणार. पंकजही खुश झालेला असतो. तर इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी आता देविकाने सगळ्यांसाठी नाश्ता केलेला असतो. आता सगळेजण इथे टेबलवरती बसून नाश्ता करत असतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सत्या हे घे तुझ्यासाठी नाश्ता. तेव्हा आजी आणि सुधाकर भाऊ खुश होतात आणि म्हणू लागतात, देविका आज एकच नंबर नाश्ता झालाय, खरंच खूप भारी.
तर आता आजी आणि सुधाकर भाऊंनी देविकाचं कौतुक केलेलं असतं. त्याच वेळेस आता निरुपा येते आणि आता हा सगळा नाश्ता वगैरे बघून निरुपाला धक्का बसतो. तेव्हा ती ओरडतच म्हणू लागते, नाश्ता कोणी बनवला आज? त्याच वेळेस आता लगेच देविका मात्र निरुपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच रिया हळूच म्हणू लागते, मॉम मॉम सौजन्य. आता निरुपा लगेच हसू लागते आणि म्हणू लागते, कोणी केलाय नाश्ता, खूपच मस्त दिसायलाय. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई मीच केलाय, मीराच्या आणि रियाच्या आवडीचं सगळं काही बनवलंय, तुम्हाला जे जे करायचं होतं ना ते सगळं काही मी बनवलंय. आता निरुपाला मात्र राग येतो, का ही देविका सारखी मधी मध्ये मध्ये लुडबड करत असते. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, हो का, बरोबरच चालेल, मीरा बाळा तुला अजून काही आणायचं आहे का? त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई मी आहे ना, मी तिला समद काही बघेल, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा निरुपा मनाशीच म्हणू लागते, थोडाच वेळ थोडाच वेळ देविका, काय करायचे ते करून घे, मग तुझी अशी वाट लावणार आहे ना की नावाची निरुपा नाही. तेवढ्यात आता लगेच दरवाज्यात काही बायका येतात. निरुपा घाईघाईत आता बायका दिसतात दरवाज्यात जाते आणि म्हणू लागते, कोण हवंय तुम्हाला? त्यावर लगेच त्या बायका म्हणू लागतात, आम्हाला मेनिक्युअर पेडिक्युअर फेशियल मसाज करायची आहे ना, म्हणून आम्ही आलोय. त्याच वेळेस आता निरुपा म्हणू लागते, देविका अगं तुझ्यासाठी कस्टमर आलेत, हे बघ. देविका पटकन दरवाज्यात जाते. एवढ्या सगळ्या बायका बघून देविकाच्या मनात तर लाडू फुटलेले असतात. अरे बापरे, एवढ्यांचं मसाज फेशियल मेनिक्युअर पेडिक्युअर केले तर माझ्याकडे खूप पैसे येतील. अरे बापरे, लक्ष्मी स्वतःहून घरी चालत आली, नाही म्हणायला नको, मला हात साफ करावाच लागेल. त्याच वेळेस आता सत्य येतो आणि लागतो, निरुपा अगं काय चालू आहे सगळं, इथे काही पार्लर आहे का? नाही नाही नाही, या बायकांना पाठव त्यांच्या घरी. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, कशाला, नाही नको, माझ्याकडे आल्यात ना त्या, मी करेल त्यांचं सगळं काही. तेव्हा निरुपा म्हणू लागते, नक्की, बरोबर ठीक आहे, तुला काय करायचं ते कर, मी आता स्वयंपाकाचं बघते, सगळी कामं आवरून घेते. असे म्हणत निरुपा पटकन किचनमध्ये जाते. त्याच वेळेस आता लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे मी काय केलं, मी या बायकांना हो म्हणाले खरी, पैसेही येतील माझ्याकडे, पण मला रियाचं मन जिंकायचे, त्याचं काय? त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, देविका अगं कसला विचार करतेस तू? तेव्हा देविका त्या बायकांना म्हणू लागते, हे बघा मेनिक्युअर पेडिक्युअरचे चारशे होतील, मसाजचे सहाशे होतील, फेशियलचे हजार होतील आणि ॲब्रोजचे शंभर होतील, अशा पद्धतीने तुम्हाला मला पैसे द्यावे लागतील, चालेल ना? त्याच वेळेस आता लगेच त्या बायका मला, काय पैसे? अहो फ्रीमध्ये करणार आहात ना, संक्रांतीची ऑफर चालू आहे ना. देविकाला धक्काच बसतो. सगळेजण देविकाकडे बघू लागतात. तेव्हा त्या बायका म्हणू लागतात, हो बाहेर एवढा मोठा बोर्ड लावलाय ना, संक्रांतीची ऑफर आहे, सगळं काही फ्री करून मिळणार आहे, म्हणून तर आलोय आम्ही. त्यावर देविका म्हणू लागते, काय बोलताय, वेळ लागले का? एवढं सगळं कोणी फ्री करतं का? शक्यच नाही आहे ते. नाही नाही नाही, तुम्हाला जायचं असेल तर जाऊ शकता. त्यावर लगेच त्या बायका म्हणू लागतात, ठीक आहे आम्ही जातो, पण सगळ्या सांगलीत तुमची बदनामी करणार आहोत आम्ही. असा फ्री बोर्ड लावायचा आणि नंतर एवढे एवढे पैसे सांगायचे, हे काय आम्हाला पटलेलं नाही आहे. आता बघा तुमची सगळ्या सांगलीत कशी चव जाते ते. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, अरे बापरे, सगळ्या सांगलीत आमची चव जाणार. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, नाही नको, थांबा, चला तुम्ही माझ्या रूममध्ये. आता मात्र सगळ्या बायकांना घेऊन देविका आपल्या रूममध्ये जाते. निरुपा मात्र कसली खुश झालेली असते, कारण या देविकाची आता चांगलीच वाट लागणार असे म्हणत आता निरुपाला खूपच आनंद झालेला असतो. ती पटकन मीराजवळ येते आणि म्हणू लागते, मीरा बाळा तू बैस बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मला आताच काही नको, मी आलेच हा. असे म्हणत मीरा पटकन सत्याचा हात पकडते आणि ओढतच त्याला बाहेर घेऊन येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं निरुपाने एवढा नाश्ता वाढलाय तुला, अगं गरम गरम खाऊन घे, खूप मस्त नाश्ता झालाय, चल बरं पटकन. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, अहो एवढ्या बायका आपल्या घरी आल्यात, अहो कुठे बोर्ड लागला हे बघायला नको का? आणि असा कोणी बोर्ड लावलाय, कोणी असं काही फ्रीमध्ये करतं का? नाही नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे, मला तो बोर्ड बघावाच लागेल, कुठे असेल बरं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आधी नाश्ता करून घे आणि बोर्ड नंतर बघ, कुठे जाणार आहे तो बोर्ड पळून, चल बरं. आता मात्र धूमकेतूने हा आपल्याच दुकानात बोर्ड बघितला तर आपली वाट लागेल, म्हणून सत्या आता धूमकेतूला घरी नेण्याचा प्रयत्न करत असतो. पण ऐकेल ती धूमकेतू कसली, धूमकेतू ऐकायला तयार नसते. अहो या बायकांना बोर्ड दिसला आणि आपल्याला कसं दिसत नाही, कुठे बरं? त्याच वेळेस आता समोर नो पार्किंगची पाटी असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तो काय तिकडे बोर्ड दिसतोय ना, हे काय मला दिसायलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, तो पार्किंगचा बोर्ड आहे, काय तर म्हणे ते काय मला दिसला. त्यावर सत्य म्हणू लागतो, सॉरी आहे धूमकेतू, म्हणजे मला जवळचं दिसतं पण लांबचं दिसत नाही ना, म्हणून माझ्याकडून चूकभूल झाली असेल. त्याच वेळेस मीरा आता दुकानाजवळ येते आणि म्हणू लागते, हो इथे कुठे दिसतो का बोर्ड? आता लगेच सत्या पटकन धूमकेतूला बाजूला फिरवतो आणि म्हणू लागतो, नाही धूमकेतू. आता धूमकेतूची पाठ त्या बोर्डकडे केलेली असते, जेणेकरून धूमकेतूला तो बोर्ड दिसू नये असं सत्याला वाटत असतं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू दिसला, ते बघ तिकडे लांब किती मोठा बोर्ड आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, तोही बोर्ड नाही आहे, बस स्टँडचं आहे ते सगळं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, म्हणजे कसं आहे ना, मला जास्तही जवळचं दिसत नाही ना. त्यावर मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, काय चालू आहे तुमचं? तेवढ्यात मीराचं पाठीमागे जो आपल्या दुकानावरती बोर्ड लावलेला असतो ना, त्या बोर्डकडे लक्ष जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो बघा इथे हा बोर्ड. आता मात्र लगेच सत्या त्या बोर्डजवळ जातो आणि लागतो, मस्त आहे ना बोर्ड, भारी लावला ना, किती मस्त वाटतंय ना दुकानासमोर हे सगळं. त्याच वेळेस मीरा चुटकी वाजवत बोर्ड दाखवत सत्या लागते, एक मिनिट, हा बोर्ड तुम्ही तर लावला नाही ना? लवकरात लवकर खरं खरं सांगा, हे समजा तुम्हीच करायले ना? आता सत्याची बोलती मात्र बंद झालेली असते. सत्या आपल्या धूमकेतूकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे देविकाने आता सगळ्या बायकांचं free massage, manicure, pedicure, facial सगळं काही केलेलं असतं. तिच्या रूममध्ये सगळ्या बायकाच बायका असतात. देविका मात्र थकलेली असते. त्याच वेळेस आता निरुपा किचनमध्ये येते आणि देविकाला म्हणू लागते, मग देविका कशी जिरली फ्री मसाज करून? लय हौस आहे ना मसाज करायची, वाट लागली ना? आता बघच, नाव माझं निरुपा, मला चॅलेंज करते काय? दाखवलं ना आता तुझी लायकी तुला. त्याच वेळेस निरुपा तिकडनं निघून जाते. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, काळजी करू नको, तुझ्यासाठी मी जाळं टाकलंय आणि आता बघच, एकदा का माझ्या प्लॅनिंगला सुरुवात झाली ना की तुझी कशी जिरते ते. असे म्हणताच आता दरवाजाची बेल वाजते. सगळेजण आता पटकन हॉलमध्ये येतात. कोण आलंय? त्याच वेळेस देविका आणि पंकज एकमेकांकडे बघून हसत असतात. आता निरुपा पटकन दरवाजा उघडते तर मीराची आई आलेली असते. आता मीराच्या आईला दरवाजात बघताच निरुपाला राग येतो. पण मात्र आता सौजन्य टिकवण्यासाठी निरुपा मीराच्या आईशी कसं वागणार आणि नेमकं हे सोन्याचं वाण कोण मिळवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.